नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसे की कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे, कोण्या पिकासाठी किती रुपये पीक विमा भेटतो आहे, याचबरोबर तुमच्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे का नाही आणि जर होणार असेल तर कधीपासून होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील रब्बी पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस चा विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे, बीड जिल्हा असेल, बुलढाणा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्याहत्तर महसूल मंडळे असतील किंवा हिंगोली जिल्ह्यातील सत्तावीस महसूल मंडळे असतील, याचबरोबर <clears throat> Akola जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळे आहेत, पुणे जिल्ह्यातील बारा आहेत, परभणी जिल्ह्यातील चौवेचाळीस, नागपूर जिल्ह्यातील बत्तीस महसूल मंडळे आहेत, नाशिक जिल्ह्यातील सहासष्ट महसूल मंडळांचा समावेश आहे. याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यातील नव्वद, सोलापूर जिल्ह्यातील अठ्याहत्तर महसूल मंडळे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील शहाऐंशी आहेत, लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळे याच्यामध्ये ऍड करण्यात आलेले आहेत. याचबरोबर जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील पाच तालुके आहेत, याचबरोबर सातारा जिल्हा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, परंतु सिंधु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये रब्बीच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. गोंदिया असेल, कोल्हापूर असेल, वर्धा असेल, सांगली, भंडारा, पालघर, रायगड, धुळे आणि ठाणे या सर्व जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून आता वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर रब्बी पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. परंतु याच्यामध्ये एक मुख्य आणि महत्वाची अट म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला रब्बीचा पीक विमा भरलेला आहे अशा रब्बीचा पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांनी जर आपली आपला क्लेम जर बहात्तर तासाच्या आत केला तरच तो पात्र होणार आहे. आणि तो जर तुमचा जर तुम्ही जर क्लेम केलेला शेतकरी असाल पण तुमचा जर क्लेम अपात्र असेल तर तुम्हाला या ठिकाणी पीक विमा भेटणार नाही. परंतु तुमचा जर क्लेम पात्र असेल तर अशा क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पिक विमा दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला दोन दिवसापासूनच सुरू झालेला आहे आणि हे वितरण जवळपास या महिन्याच्या शेवटच्या एकतीस मे पर्यंत चालणार आहे आणि एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत हे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होईल अशी माहिती विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून दिलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर एच डी एफ सी आर्कोच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर I C I C I Lombard, याचबरोबर ओरिएंटल जनरल, याचबरोबर रिलायन्स आणि पुढची विमा कंपनी एस बी I life आणि याचबरोबर युनायटेड इंडिया आणि शेवटची विमा company universal Sompo general insurance company limited या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी सॉरी ज्या ज्या शेतकरी बांधवांनी हरभऱ्याचा पीक विमा भरलेला होता आणि हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी जर आपला क्लेम केलेला असेल आणि तुमचा जर क्लेम पात्र असेल तर हरभऱ्याच्या पीक विम्याचे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्य प्रामुख्याने कमीत कमी जवळपास चौदा हजार रुपयापासून ते बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हरभऱ्याचे पैसे पिकम्याचे हरभरा पिकम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला ज्वारीचा पीक विमा भरलेला होता, ज्वारीचा पीक विमा भरलेला आणि क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत आणि ह्या दोन पिकाबरोबरच हे जे काही रब्बीचा पीक विमा आहे हे वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि अखेर या राज्यातील चौतीस जिल्ह्यातील क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या बांधवांना एक आनंदाची बातमी एक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो रब्बीच्या पीक विम्याबरोबरच एक खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यात सुद्धा एक महत्वाचा आणि मोठा अपडेट आहे. मित्रांनो आता संपूर्ण सर्वच्या सर्व पीक विमा येण्यासाठी पाच जूनची वाट पाहावी लागेल. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा भेटलेला होता त्यांचा त्यांचा उर्वरित पीक विमा जो आहे पाच जून दोन हजार चोवीस पासून ते वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत वाटप होणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत क्लेमचा एकही रुपया भेटलेला नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सध्या पीक विम्याचा वाटपाला सुरुवात झालेली आहे. रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस खरीप हंगाम दोन हजार पीक खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा सध्या वाटप सुरू आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा उर्वरित त्यांचा बाकी पोस्ट हार्वेस्टचा बाकी त्यांचा पाच जूनच्या नंतर येणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा आणि संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.